Shri Navnath Bhaktisar Adhyay बावीस. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन गेल्यानंतर तिलोत्तमा मैनाकिनी शोकसागरात बुडून गेली असता तेथे उपरिक्षवसू प्राप्त झाला. त्याने तिला घरी नेऊन बोध केला आणि तिचा भ्रम उडविला. त्या समयी तो म्हणाला, या जगात जे सर्व दिसते ते अशाश्वत व नाशिवंत आहे, म्हणून शोक करण्याचे काही एक कारण नाही. तू जेथून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गातील सिंहलद्वीपी आता चल. बारा वर्षानंतर मी तुला मच्छिंद्रनाथास भेटवीन. गोरक्षनाथ व मीननाथ हेही समागमे राहतील. आता हा योग कोणत्या कारणाने घडून येईल म्हणून तुला संशय असेल तर सांगतो ऐक. सिंहलद्वीपास इंद्र एक मोठा यज्ञ करील. त्यावेळेस तेथे विष्णू, ब्रह्मदेव, शंकर आदी करून श्रेष्ठ देवगण येतील, नवनाथही येतील. ह्यास्तव आता शोकाचा त्याग करून विमानारूढ होऊन सिंहलद्वीपात चल. तेव्हा ती म्हणाली, इंद्रयज्ञ करो अगर न करो, पण मच्छिंद्रनाथाची भेट करविण्याचे आपण मला वचन द्यावे, म्हणजे माझा जीव स्वस्थ होईल. ते ऐकून त्याने मच्छिंद्रनाथाची भेट करवून देण्याबद्दल वचन दिले. मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनी दैर्भामा नामवाच्या आपल्या दासीस राज्यावर बसवून आपण स्वर्गी जाव्यास निघाली. मैनाकिनीच्या जाण्याचे सर्व स्त्रियांना परमदुःख झाले. तरी जाताना तिने सर्वांची समजूत केली व दैर्भामेस नीतीने राज्य चालवून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला. नंतर मैनाकिनीस विमानात बसवून सिंहलद्वीपास पोंचविल्यावर उपरिक्षवसू आपल्या स्थानी गेला. अशा रीतीने मैनाकिनी शापापासून मुक्त झाली. इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गौडबंगाल्यात आले. येताना वाटेंत कानिफनाथाची गाठ पडली, तेव्हा आपल्या गुरुचा शोध ह्या कानिफाने पक्क्या खाणाखुणा सांगितल्यामुळे लागला असे मनात आणून गोरक्ष मीननाथास खांद्यावरून खाली उतरवून कानिफनाथाच्या पाया पडला. भेटताना डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मग मच्छिंद्रनाथाने त्यास रडतोस का म्हणून विचारल्यावर गोरक्षनाथाने बद्रिकेदार सोडल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्या वेळेपर्यंतचा सर्व मजकूर निवेदन केला. मग मच्छिंद्रनाथ गोरक्षाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाले. जाण्यापूर्वी जालंदरनाथास राजा गोपीचंदाने खांचेंत पुरल्याबद्दलचा सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास कळविला. जालंदरनाथास घोड्याच्या लिदींत पुरल्याची हकीकत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनिवार क्रोध येऊन तो गोपीचंदाच्या नाशास प्रवृत्त झाला. नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीचे नगर हेळापट्टण येथे येऊन पोहोचले.
तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यास भेटली. त्यांच्यापाशी शोध करिताना कानिफाने जालंधरास वर काढल्याची, गोपीचंदास अमर करविल्याची व मुक्तचंदास राज्यावर वसविल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली. ती ऐकून मच्छिंद्रनाथाचा कोप शांत झाला. मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुसंधानाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीच्या मार्फत तो चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली. मग तिची भेट घेण्याचा उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यांस घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले. तेथे आपले नाम सांगून आपली राणीला भेटण्याची मर्जी आहे, ह्यास्तव आपण आल्याची वर्दी देण्यासाठी दारावरील पहारेकऱ्यास पाठविले. त्या द्वारपाळाने जलद जाऊन कोणी योगी दोन शिष्यांस घेऊन आला आहे असे मैनावतीस सांगितले. त्याच्या स्वरूपाचे व लक्षणांचे वर्णन करून हुबेहूब जालंधरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळविले. मग प्रधानाधिकरून मंडळी समागमे घेऊन मैनावती त्यास सन्मानाने मंदिरात घेऊन गेली व त्यास सुवर्णाच्या चौरंगावर बसवून त्यांची तिने षोडशोपचारांनी पूजा केली. नंतर आपले चरण आज घरी लागल्याने मी कृतार्थ झाले वगैरे बोलून तिने मच्छिंद्रनाथाची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली. त्या समयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले. मी उपरिक्षवसूचा मुलगा, मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात. सर्व समर्थ दत्तात्रेयाने मला अनुग्रह दिला, त्यांनीच जालंधरनाथास उपदेश केला. तो जालंधरनाथ माझा धाकटा गुरुबंधू होय. त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी येथे क्रोधाने येत होतो, परंतु येथे झालेला सर्व प्रकार इकडे आल्यावर ग्रामस्थांकडून मला कळला. ह्यावरून तुझ्या उत्तम गुणाबद्दल मी जितकी तारीफ करीन तितकी थोडीच होय. तू जन्मास आल्याचे सार्थक करून घेऊन त्रिलोक्यात सत्कीर्तीचा झेंडा लावून घेतलास. बेचाळीस कुळे उद्धरिलीस. धन्य आहेस तू. असे नाथाने बहुत प्रकारे तिचे वर्णन केल्यानंतर मैनावती त्याच्या पाया पडली आणि म्हणाली, महाराज, हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय. बरे किंवा वाईट जसे इच्छावे तसे कल्पतरू फळ देतो, परीस लोखंडाचे सुवर्ण करीतो, पण त्या दोहोंपेक्षाही तुमचे औदार्य अनुपम होय. अशा रीतीने मैनावतीने त्याची स्तुती केली आणि पायांवर मस्तक ठेविले. मग मोठ्या सन्मानाने त्यांचे भोजन झाले. मच्छिंद्रनाथ तेथे तीन दिवस राहून तेथून निघाले. पुष्कळ मंडळी त्यांस पोंचवाव्यास गेली होती. हेळापट्टणाहून निघाल्यानंतर गोरक्षनाथ व मीननाथ यांसह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेले.
तेथे तीन रात्री राहून तेथून पुढे निघाले. ते फिरत फिरत सौराष्ट्रगामी मुक्कामास राहिले. तेथे दुसरे दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेकरिता गामात गेला. त्यावेळी मीननाथे निजला होता. तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास शौचास बसविले. इतक्यात गोरक्षनाथ भिक्षा मागून आला. तो येताच त्यास मीननाथास धुवून आणाव्यास सांगितले. मीननाथ लहान वयाचा असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून गोरक्षनाथास घाण वाटली. तो मनात म्हणाला, आपणा संन्याशास हा खटाटोप कशाला हवा होता. अशा प्रकारचे बहुत तरंग मनात आणून मच्छिंद्रनाथाच्या स्त्रीराज्यातल्या कृत्यास त्याने बराच दोष दिला.